सत्याग्रह एक झाला ना आपला, दांडी सत्याग्रह, मिठाचा सत्याग्रह, दांडी यात्रा, कंसात त्यालाच करायचं होतं आपल्याला मिठाचा सत्याग्रह. दांडी यात्रा हेडिंग टाकली ना, त्यालाच कंसात काय करायचं? मिठाचा सत्याग्रह. त्या सत्याग्रहानंतर हा दुसरा सत्याग्रह. आपला पॉईंट काय चालू आहे? सविनय कायदेभंग. हे सविनय कायदेभंगाचेच लढे चालू आहेत जागोजागी, सविनय कायदेभंगाचेच लढे चालू आहेत हे. आता दुसरा लढा सोलापूर सत्याग्रह. महिला मंडळ समजायले ना काय ते माहित नाही, पण समजायले काय बोलायला काय नाही ते कळालं. महिला मंडळ समजायला ध्यान द्या इकडं. काय महिला मंडळाचे डोळे लागायला लागले. अरे पोरा लागायले तर लागायले, तू माझ्याकडे पाहिजे म्हणजे कोणतीची लागायली? तू तर एवढा टॅलेंट झाला, एक डोळा लावून घ्यायला आणि एका डोळ्याने पाहायला. त्यामध्ये दोन्ही डोळ्यांना तेवढं पाहिलं तेवढं एका डोळ्याने पाहिलं. हा, लक्ष दे. सोलापूर सत्याग्रह. सोलापुरामध्ये सत्याग्रहाला सुरुवात झाली दिनांक 7 मेला. 7 मे वर्षे 1930. काय झालं सोलापुरामध्ये सांगतो. सोलापुरामध्ये मोठ्या प्रमाणात कापड गिरणी कामगार आघाडीवर होते. कापड गिरण्या होत्या ना मोठ्या प्रमाणामध्ये. 7 मेला सोलापुरातल्या गिरणी कामगारांनी काम थांबवलं. सोलापुरामध्ये गिरणी कामगारांनी काम थांबवलं. सर्व लोक रस्त्यावरती आले. सर्वच्या सर्व जे कामगार लोक होते, कारण एक पहिली गोष्ट इथंच लक्षात घ्यायची, सोलापुरामध्ये आघाडीवर कोण होतं तर गिरणी कामगार आघाडीवर होते. सोलापूरच्या सत्याग्रहामध्ये आघाडीवर कोण होतं? गिरणी कामगार आघाडीवरती होते. सर्व सोलापुरातले गिरणी कामगार रस्त्यावरती आले, गिरण्यांमधलं काम थांबवलं, सर्वच्या सर्व लोक एकत्र आले आणि अवैध ब्रिटिशांचे जे दारू अड्डे होते, दारू अड्डे उद्ध्वस्त केले, दारू अड्डे उद्ध्वस्त केले, बरोबर का? पोलिसांच्या घरावर दगडफेक केली, पोलिसांच्या घरावर दगडफेक केली आणि अशा पद्धतीनं सोलापुरामध्ये एक मिरवणूक निघाली. मिरवणूक निघाल्याच्या नंतर काय झालं, जे चौरी चौरामध्ये प्रकरण घडलं तसंच एक प्रकरण सोलापुरामध्ये घडलं. तर या सोलापुरामध्ये काय झालं, लोक रस्त्यावरती आले, गिरणीतलं काम थांबवलं, दारू अड्डे उद्ध्वस्त केले आणि अशाच पद्धतीने काय झालं, काही लोकांनी सोलापुरामध्ये पेठ होती बघा, या पेठेचं नाव होतं बघा मंगळवार पेठ. कोणती पेठ होती? मंगळवार नावाची पेठ. मंगळवार पेठेमध्ये काय झाले, लोक एकत्र आले. पोलीस चौकीला काय केले, मंगळवार पेठेमध्ये काय होते, पोलीस चौकी होती. आता पोलीस चौकीला काय केलेलं, लोकांनी आग लावली. म्हणजे चौरी चौरासारखंच प्रकरण झालं. एकानं कडी लावली, एकानं काडी लावली आणि या मंगळवार पेठेमध्ये काय झालं, 2 पोलीस मरण पावले. चौरी चौराला 22 होती, इथं 2 पोलीस मरण पावले मंगळवार पेठेमध्ये. आता या पोलिसांच्या हत्येला जबाबदार धरून सोलापुरातल्या 4 प्रमुख नेत्यांना अटक झाली. सोलापुरातल्या 4 नेत्यांना अटक झाली. त्याच्यामध्ये आपल्याकडे एक होते जगन्नाथ शिंदे. जगन्नाथ शिंदे, हा कुणाची भावकी असेल ते सांगू द्या. हा, या बघा, लक्षात राहू देतो. जगन्नाथ शिंदे. 2 नंबरला होते कुर्बान हुसेन. 2 नंबरला कोण होते? कुर्बान हुसेन. 3 नंबरला होते श्री किशन सारडा. श्री किशन सारडा म्हणू दे हा ना, त्याच्यासारखा रंगच कोणी बदलत नाही. हा, झालं. आणि त्याच्यानंतर होते मल्लप्पा धनशेट्टी. त्याच्यानंतर कोण होतं? मल्लप्पा धनशेट्टी, सुनील शेट्टीचा सावतर मामा. हा असते नाचरला विचारा ना कसा असते सावतर मामा, बुद्धिमती सांगतील बघा नाते संबंध. बरोबर. जगन्नाथ शिंदे, कुर्बान हुसेन, श्रीकिशन सारडा, मल्लप्पा धनशेट्टी या चार नेत्यांना अटक केली. का अटक केली? पेठेत आग लावली. ऐक रे, तुलेच हसायला जाम खुश आहे. आणि 2 पोलीस मरण पावले. किती पोलीस? या पोलिसांच्या हत्येला जबाबदार धरून 4 नेत्यांना अटक केली. 4 नेत्यांना अटक केली, पुण्याच्या येरवड्यामध्ये नेऊन टाकलं. कुठं? पुण्याच्या येरवड्यामध्ये नेऊन टाकलं. याच येरवड्यामध्ये या 4 नेत्यांना दिनांक 12 जानेवारी वर्ष मात्र आता 1931 या दिवशी या 4 नेत्यांना येरवड्याच्या जेलमध्ये फाशी देण्यात आली. पोलिसांच्या हत्येला जबाबदार धरून 12 जानेवारी 1931 ला पुण्याच्या येरवड्यात या 4 नेत्यांना फाशी दिली. म्हणून आजही त्या सोलापुरामध्ये 12 जानेवारी हा जो दिवस आहे हा दिवस तिथं हुतात्मा दिन म्हणून, हा कोणता दिन? हुतात्मा दिन म्हणून काय केला जातो? साजरा म्हणायले ते साजरा. तो हा बर्थडे साजरा करतात तसं नाही. तू मेला, तुझी पुण्यतिथी जर मी साजरी केली तर नाचून गाजून गेला बरं झालं. हुतात्मा दिन. कोणता दिन? हुतात्मा दिन. लक्षात घ्या. आता काय झालं, सत्याग्रह संपला नाही, लोक रस्त्यावर परत आले. आता लोकांनी काय केलं, सोलापुरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जागोजागी ज्या इमारती होत्या तिथं झेंडे लावायला सुरुवात केली, तिरंगी झेंडे. लक्षात घ्या, कारण तिरंगी झेंड्याला मान्यता मिळाली होती 1929च्या लाहोर अधिवेशनात. पहिल्यांदा तिरंगा झेंडा फडकिला होता की नाही 1929 लाहोर अधिवेशनात. तर सोलापूरची जी नगरपालिका आहे या सोलापूरच्या नगरपालिकेवरती काय केलं, तिरंगा झेंडा लावला. परंतु तो झेंडा काय केला, कर्नल पेज नावाच्या अधिकाऱ्यानं काढून घेतला. परिणाम, तिरंगी झेंड्याची इंग्रजांना चिरड येते हे बघून सोलापूरच्या परिसरामध्ये प्रत्येक इमारतीवर झेंडे लावायला सुरुवात केली. मग सोलापूर जिल्हा असेल, सोलापूरचा बार्शी नावाचा तालुका असेल, त्याच्यानंतर पंढरपूर नावाचा तालुका असेल, त्याच्यानंतर सोलापूर, पंढरपूर, सांगोला, बार्शी आणि वळसंग या ठिकाणी मोठ्या प्रमाणात काय झालं, तिरंगी झेंडे लावण्यात आले. लक्षात घ्या, सोलापूर, बार्शी, सांगोला, पंढरपूर आणि वळसंग. वळसंग जर सोडलं तर बाकी तालुकेच आहेत ना रे. सोलापूरला तर आता उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर 2 तालुके आहेत.
बार्शी पण तालुकाच आहे, पंढरपूर पण तालुकाच आहे आणि सांगोला तर तालुकाच आहे. झाडी डोंगर हटील, शहाजी बापू पाटील यांचा डायलॉग. आणि ते याच तालुक्यातले काही मतदारसंघाचे आमदार आहेत, लक्षात घ्या. त्यांचा मतदारसंघ आहे सांगोला. तर लक्षात घ्या, वळसंग या भागामध्ये तिरंगी झेंडे लावले. ज्या पद्धतीनं सोलापुरामध्ये तिरंगी झेंडा फेमस झाला, त्याच पद्धतीनं त्या सोलापुरामध्ये वंदे मातरम नावाचं गीत सुद्धा प्रसिद्ध झालं. एकूण त्या सोलापुरामध्ये तीन गोष्टी प्रसिद्ध झाल्या. सोलापूरच्या सत्याग्रहामध्ये सोलापूरमध्ये तीन गोष्टी प्रसिद्ध झाल्या. वंदे मातरम नावाचं गीत, कोणतं? वंदे मातरम नावाचं गीत, तिरंगी झेंडा आणि तिसरी गोष्ट होती गांधी टोपी. तिसरी गोष्ट कोणती होती? ह्या तीन गोष्टी सोलापुरामध्ये अग्रेसर होत्या, लक्षात घ्या. प्रत्येकाच्या डोक्यावरती गांधी टोपी, प्रत्येकाच्या घराघरावरती तिरंगा झेंडा आणि चौका चौकामध्ये वंदे मातरम नावाचं गीत. ह्या तीन गोष्टीमुळे ब्रिटिश प्रशासन पूर्णपणे परेशान झालं, लक्षात घ्या. याच्यातच पुन्हा काय झालं, सोलापुरामध्ये सोलापूर काँग्रेस समितीचे चिटणीस, ज्यांचं नाव होतं तुळशीदास जाधव. काय नाव होतं? तुळशीदास जाधव. तुळशीदास जाधव हे सोलापूर काँग्रेस समितीचे सरचिटणीस होते. तुळशीदास जाधव यांच्या डोक्यावरती गांधी टोपी होती. इंग्रज आले, आता नेता होते ना काँग्रेसचे, यांना सांगितलं गांधी टोपी काढा, यांनी काढली नाही. तुळशीदास जाधव बेदम हाणला. MPSC न प्रश्न विचारला होता, सोलापुरामध्ये कोणाची गांधी टोपी प्रसिद्ध होती? तुळशीदास जाधव यांची होती. टोपी काढण्याचं नाकारल्यामुळे ब्रिटिशांकडून यांना मोठ्या प्रमाणात मारहाण झाली, लक्षात घ्या. तुळशीदास जाधव, लक्षात. आणि हे झालं परिणाम या सोलापुरामध्ये सर्व गोष्टी एवढ्या प्रसिद्ध झाल्या, एवढ्या प्रसिद्ध झाल्या की सोलापूरचे जे लोक होते एवढे अग्रेसर झाले होते, एवढे हिंसक बनले होते की जागोजागी पेठेला आग लावणं, दारू अड्डे उद्ध्वस्त करणे, पोलिसांच्या घरावर दगडफेक करणं, हे प्रकरण आटोक्याच्या बाहेर गेलं. म्हणून सोलापूरच्या कलेक्टरनं, श्री नाईट त्यांचं नाव होतं, त्यांनी काय केलं, हा पूर्ण हिंसाचार थांबविण्यासाठी आणि सत्याग्रहींना आटोक्यात आणण्यासाठी रेल्वे बटालियन बोलवली. काय बोलवली? रेल्वे बटालियन बोलवली. पण काहीच फायदा झाला का? नाही फायदा झाला, लक्षात घ्या. शेवटी आपल्या भारताचे व्हाईसराय लॉर्ड आयर्विन, कोण होते? आयर्विन, यांनी आदेश दिला की सोलापूरचा सत्याग्रह आटोक्यात आणण्यासाठी तिथं काय करा, मार्शल लॉ लागू करा. काय लागू करा? मार्शल लॉ, लष्करी कायदा, डायरेक्ट मिलिटरी बोलवा. परिणाम, भारताचे व्हाईसराय आयर्विन यांच्या आदेशानुसार मुंबई प्रांताचे गृहमंत्री हॉटसन, मुंबई प्रांताचे गृहमंत्री हॉटसन. तुम्ही म्हणसाल हॉटसन कसं काय? तर सोलापूर हा जिल्हा मुंबई प्रांतात यायचा. कोण्या प्रांतात यायचा? मुंबई प्रांतात यायचा. मग सोलापूरचे, सॉरी, मुंबई प्रांताचे गृहमंत्री कोण? हॉटसन. यांनी काय केलं, सोलापुरामध्ये लष्करी कायदा लागू केला 15 मे 1930च्या सुमारास. सोलापुरामध्ये मार्शल लॉ लागू केला. मार्शल लॉ, लष्करी कायदा लागू केला. लॉ, लॉ म्हणजे काय? कायदा लागू केला. कुणी? हॉटसन या गृहमंत्र्यांनी. आणि या कायद्याचे प्रशासक म्हणून कर्नल पेज यांची नेमणूक केली. हा कायद्याची तपासणी आणि हा कायदा अबाधित ठेवण्यासाठी या कायद्याचे प्रशासक म्हणून कर्नल पेज यांची नेमणूक केली, लक्षात घ्या.
ब्रिटिशांच्या पार्लमेंटमध्ये भारताच्या भारत मंत्र्यांनी सांगितलं की संपूर्ण देशामध्ये कायदेभंगाची चळवळ चालू होती. संपूर्ण देशात काय चालू होतं? कायदेभंग चालू होतं. पण सोलापूर सारखा सत्याग्रह मात्र देशात कुठेही झाला नाही, कारण सोलापूरचा सत्याग्रह एवढा हिंसक बनला की संपूर्ण भारत देशामध्ये एकट्या सोलापूर नावाच्या जिल्ह्यामध्ये लष्करी कायदा लागू करावा लागला, मार्शल लॉ लागू करावा लागला. यावरून विचार घ्या की एवढ्या मोठ्या भारतामध्ये महाराष्ट्रातल्या सोलापूर नावाच्या जिल्ह्यामध्ये सत्याग्रह किती अग्रेसर झाला असेल, तिथला सत्याग्रह किती मोठा असेल. म्हणून हॉटसन आणि या आयर्विननं, व्हाईसरॉय आयर्विननं सांगितलं, संपूर्ण देशात केवळ सोलापुरामध्ये काय लागू करावा लागला? मार्शल लॉ लागू करावा लागला होता. लक्षात घ्या, अशा पद्धतीनं सोलापूरचा सत्याग्रह. याच्यानंतर पुढे आपल्याला बघायचा शिरोडा.